अभियान प्रमुख, आमचे सहकारी मित्र, सतत अग्रेसिव्ह राहणारे, कुठल्याही आंदोलन असो सर्वात पुढे राहणारे आमचे मित्र संजय कुमार एकुरकेकर साहेब यांनी सन्मान कार्यकर्त्याचा हा कार्यक्रम ठेवला. अतिशय आनंद होतो. नेत्याचे सत्कार होतात मोठे मोठे, करोडो रुपये त्याच्यावर खर्च होतात, पण सामान्य कार्यकर्त्याला हार घालायला सुद्धा मिळत नाही किंवा त्यांच्या जवळ जातात, नेत्याच्या जवळ जाता येत नाही, त्यांना भेटणं होत नाही. पण कार्यकर्त्याचा सत्कार, फूल नाही फुलाची पाकळी, त्यांचा सन्मान करणं अशा माणसाच्या मनात येतं की ज्या माणसाचं मन निर्मळ आहे, तसे आमचे संजय कुमार आहे. त्यांनी सत्कार केला, त्यांनी सन्मान केलं. मी या सर्वांच्या वतीने मी तुमचे जाहीर आभार व्यक्त करतो. संजय कुमार साहेब, आपण आंदोलन करता, धडाडीने पुढे होता, तुमच्या पाठीमागे हे जे जनता आहे, हे जे लोक आहेत, हे अतिशय निर्मळ मनाने तुमच्या सोबत असतात. त्यांचा सन्मान करणं अतिशय गरजेचं होतं. आपण या ठिकाणी सन्मान केलात आणि आम्हाला पण बोलवलात. आमच्या मार्गदर्शिका डॉक्टर अंजुमताई कादरी या भविष्यामध्ये आमच्या पक्षाच्या, आमच्या आघाडीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार राहतील. या ठिकाणी आजच सांगणं होते, अतिशय मला आनंदानं सांगावं वाटतं की त्याच्यामुळे मी जाहीरपणे सांगत आहेत, आमच्या या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत, आपल्या सहकार्याची गरज आहे. आपले मित्रपरिवार, आपले सोयरे, आपले नातलग, ज्यांना ज्यांना तुमचे त्या udgir शहरामध्ये आहेत त्यांना तुम्ही जाहीर आवाहन करा, त्यांच्या घरी जाऊन सांगा की आमच्या अंजुमताईला मतदान करावं म्हणून, एवढीच विनंती करतो. आणि मी आपल्या जाहीर